जनता दल निधर्मी पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचं निधन. जनता दल निधर्मी पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचं आज पहाटे निधन झाले. प्राध्यापक शरद पाटील यांनी गेल्या 55 वर्षामध्ये सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात योगदान दिलं होतं. शरद पाटील यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाचं दोन वेळा प्रतिनिधित्व केलं, तर पुणे पदवीधर मतदारसंघातून ते एकदा विजयी झाले होते. देशाचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांच्या जनता दल निधर्मी पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून शरद पाटील यांनी काम पाहिलं. 55 वर्षापासून सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असल्यानं शरद पाटील सामाजिक चळवळींना बळ देण्याचं देखील काम करत होते. प्राध्यापक शरद पाटील हे देशभक्त RP Anna Patil यांचे सुपुत्र होय. शरद पाटील यांनी वडिलांचा वारसा आपल्या कामातून जपला. मिरजेतील यशवंत शिक्षण संस्थेचे प्रमुख म्हणून देखील ते कार्यरत होते. शरद पाटील हे गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. प्राध्यापक शरद पाटील हे जनता दलाच्या तिकिटावर महाराष्ट्राच्या विधानसभेत मिरज विधानसभा मतदारसंघातून 1990 आणि 1995मध्ये विजयी झाले होते. या दोन टर्ममध्ये त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या प्रश्नांना वाचा फोडली. यानंतर विधान परिषदेच्या पुणे पदवीधर मतदारसंघातून शरद पाटील यांनी निवडणूक लढवली. 2002मध्ये झालेल्या पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत शरद पाटील यांनी भाजपचे दिग्गज नेते प्रकाश जावडेकर यांना पराभूत केलं होतं. प्रकाश जावडेकर यांना पराभूत करत ते जॉईंट किलर ठरले होते. शरद पाटील यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयात उपचार सुरू होते. रुग्णालयातून त्यांना काल घरी आणण्यात आलं होतं. आज पहाटेच्या वेळी त्यांना हृदयविकाराचा धक्का बसला आणि त्यामध्ये त्यांचं निधन झालं. शरद पाटील यांच्या पश्चात 4 मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. आज दुपारी शरद पाटील यांच्यावर सांगलीतील कुपवाड येथील स्मशानभूमीत दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.